ग दि माडगुळकर काय म्हणतात बघा, तुम्हालाही माहित असेल, दररोजची गोष्ट आहे. काय वाढले पानावरती, काय वाढले पानावरती, ऐकून घ्यावा थाट संप्रती. धवल लवण हे पुढे वाढले, मिटकुट मग हे पिवळे सजले. आले लोणचे बहुमुरलेले, आले लोणचे बहुमुरलेले, लिंबू कागदी रसरसलेले, किसून आवळे मधुर केले. कृष्णा काठची वांगी आणली, कृष्णा काठची वांगी आणली, खमंग त्याचे भरीतच केले. निरनिराळे चटके नट नटले, चटण्यांचे बहु नवे मासले, संमेलनची त्यांचे भरले. मिरची खोबरे तीसह ओले, मिरची खोबरे तीसह ओले, तीळ भाजुनी त्यात वाटले, कवठ गुळांचे मिलन झाले. पंचामृत त्या जवळी आले, वासतयांचे हवेत भरले, अंतरी अण्णा अधीर झाले. अण्णा म्हणजे ग दि माडगुळकर. भिजल्या डाळी नंतर आल्या, भिजल्या डाळी नंतर आल्या, काही वाटल्या काही मोकळ्या, काही वाटून सुरेख केल्या, कोशिंबीरच्या ओळी सजल्या. शुभ्र काकड्या होत्या किसल्या, शुभ्र काकड्या होत्या किसल्या, मुळा कोवळ्या मिरच्या ओल्या, केळी कापून चकत्या केला, चिरून पेरूच्या फोडी सजला, एक रूप त्या दह्यात झाल्या. भाज्या आल्या आलू गोसाळी, अजून राहिल्या. भाज्या आल्या आलू गोसाळी, रानकारली वांगी काळी, सुरण तोंडळी आणि पडवळी, चुका चाकवत मेथी कवळी. चंदन बटवा भेंडी कोवळी, चंदन बटवा भेंडी कोवळी, फणस कोवळा हिरवी केळी, काजूगरांची गोडी निराळी, दुधी भोपळा आणि रताळे, किती प्रकारे वेगवेगळी. फेण्या पान फेण्या पापड्या आणि सांडगे, फेण्या पापड्या आणि सांडगे, कुणी आणूनी वाढी वेगे, गवल्या नकुल्या धवल मालत्या, खिरी तयांच्या शोभत होत्या. शेवयांच्या खिरी वाटल्या, खेवया शेवयांच्या खिरी वाटल्या, आमट्यांनी मग वाट्या भरल्या, सार गोडसे रा, रातंब्याचे भरले प्याले मधुर कढीचे, कणीदार बहु तूप सुगंधी, भात वाढण्या थोडा अवधी. गदिमा कसे लिहितात? गदिमा अर्थात ग दि माडगुळकर यांना वंदन.